नमस्कार मित्रांनो, Dongarvata Sahyadrichya ह्या भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या पाठीमागं दिसतोय तो कराडजवळचा किल्ले सदाशिवगड. आत्ता आपण निघालो आहे बाबरमाचीच्या रस्त्याकडून किल्ले सदाशिवगडावर. बाबरमाचीकडून एक पायवाट किल्ले सदाशिवगडावर जाते, त्या पायवाटेने आपण जाणार आहोत. त्या पायवाटेला पुढे दोन फाटे फुटतात. एक वाट किल्ल्यावरच्या मारुती मंदिराजवळ निघते व दुसरी वाट खिंडीकडे जाते. तर आज आपण खिंडीच्या वाटेने सदाशिवगडावर जाणार आहोत. तर चला आपण आज सदाशिवगडावर जाऊया.
कराडवरून ओगलेवाडी, ओगलेवाडीवरून बाबरमाचीच्या वाटेने सदाशिवगडला जाताना बाबरमाचीच्या अलीकडे एक दिशादर्शक फलक लागतो. त्या फलकावरती बाबरमाची व डिचोली ह्या गावांना दर्शवणारे बाण दाखवले आहेत. उजवीकडचा मार्ग बाबरमाचीला जातो तर डावीकडचा मार्ग डिचोलीला. तर बाबरमाचीकडील ऐतिहासिक वाटेने सदाशिवगडला जाण्यासाठी आपल्याला डिचोलीच्या वाटेने पुढे जावं लागणार आहे. या वाटेने चालायला सुरुवात केल्यास डाव्या बाजूला सदाशिवगड आपल्याला नजरेस पडतो.
दूरवर तिकडे चौरंगनाथ दिसत आहे. हे चौरंगनाथाचं शिखर, त्याच्या उजव्या बाजूला मच्छिंद्रगड दिसत आहे व मच्छिंद्रगडाच्या पलीकडे दूरवरती किल्ले विलासगडसुद्धा दिसत आहे. बाबरमाचीच्या बाजूने येताना एक रस्ता बाबरमाचीला गेला आहे, तर दुसरा रस्ता नव्याने पुनर्वसित झालेल्या कोयना भागातील डिचोली गाव हे सदाशिवगडच्या रांगेच्या पायथ्याला विस्थापित झालेलं आहे. तर आपण ज्या रस्त्याने निघालेलो आहोत तो रस्ता डिचोलीचा रस्ता आहे. ह्या डिचोलीच्याच रस्त्यावरती रस्त्याच्या कडेला एक पाण्याची टाकी नव्याने बांधलेली आहे. त्या पाण्याच्या टाकीच्या जवळून आपल्याला सदाशिवगडावर जायचं आहे.
आणि वरती आपल्याला खिंडीच्या बाजूने जायचं आहे.
डिचोलीच्या रस्त्याने जाताना उजव्या बाजूला एक मोठं वडाचं झाड लागतं. ह्या वडाच्या झाडासमोरूनच बाबरमाचीचा ऐतिहासिक मार्ग गडावर गेलेला आहे. डिचोलीची वाट सोडून आता आपण डावीकडे पाण्याच्या टाकीजवळून गडावर जाणार आहोत.
या इथून वरती सदाशिव गडावर जाण्यासाठी मार्ग आहे. बाबरमाचीच्या गावाकडून हा मार्ग सदाशिव गडावर जातो. ह्या पाण्याच्या टाकीच्या जवळून बाबरमाचीचा मार्ग गडावर जातो. हे गडावरील सदाशिवेश्वर महादेवाचं मंदिर दिसतंय. हे गडाचं विस्तीर्ण पठार. पाण्याच्या टाकीपासून साधारण 1 ते 2 मिनटं चालल्यानंतर ह्या इथं हा फाटा लागतो पायवाटेचा. हे एक पायवाट वर जाते, हे एक पायवाट वर जाते. तर मधोमध कडुलिंबाचं झाड आहे. तर खिंडीच्या बाजूने जाण्यासाठी आपल्याला ह्या पायवाटेचा वापर करावा लागणार आहे. आणि ही पायवाट जी आहे ती खड्या चढणीने महादेव मंदिराच्या समोर जे हनुमानाचं मंदिर आहे त्या मंदिराजवळ ही पायवाट निघते. आज आपण खिंडीकडच्या पायवाटीने जाणार आहोत.
या वाटेवर खडकात खोदलेल्या वर्तुळाकार आकृती दिसून येतात. हा सदाशिवगड जेवढा प्राचीन आहे तेवढ्याच ह्या आकृत्यासुद्धा प्राचीन आहेत.
हा सदाशिवगडाच्या खिंडीच्या पलीकडचा डोंगर आणि ही खिंड. आपण आता खिंडीत पोचलोय आपण. हा दुर्गप्रेमींनी निशाणी केलेला बाण, म्हणजे हा उजवीकडचा चौरंगीनाथकडे जाणारा मार्ग आहे, तर डावीकडे सदाशिवगड. सदाशिवगडावरून चौरंगीनाथकडे जाणाऱ्या पण दुर्गप्रेमींची संख्या भरपूर आहे. ही सदाशिवगडची खिंड. आता आपण खिंडीतच आहोत. खिंड झाल्यानंतर सदाशिवगडच्या पलीकडचा भाग आपल्याला दिसतो, सुरली घाटाचा भाग दिसतो आपल्याला. पावसाळी ढग आलेले आहेत. सुरली घाटाच्या वरचं विस्तीर्ण असं पठार दिसतंय.
खिंडीतून थोडं पुढे चालत गेल्यानंतर समोर कराड शहराच्या पलीकडे आगाशिव डोंगर आपलं लक्ष वेधून घेतो. तर इकडे डावीकडे चौरंगीनाथ व मच्छिंद्रगडाचे शिखर आपल्याला दिसून येतं. पावसाळा चालू होताच रतन पारस या नावाची दुर्मिळ वनस्पती फुलून गेले. याची मोहक फुले आपले लक्ष वेधून घेतात.
हे सदाशिवगडाच्या माथ्यावर पोहोचल्यानंतर आपल्याला समोर महादेवाचं मंदिर दिसते, सदाशिवेश्वर महादेवाचं मंदिर.
हिरव्यागार अशा विस्तीर्ण कृषी प्रदेशात पायथ्याला बाबरमाची हे गाव दिसतं.
आत्ता आपण सदाशिवगडावर पोहोचलो मित्रांनो. आता आपण मंदिराकडे निघालोय.
आज सोमवार आहे, महादेवाचं दर्शन घ्यायचं आणि सदाशिवगडावरचं एक दुर्लक्षित ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे. बरेचसे दुर्गप्रेमी पर्यटक सदाशिवगडावर येतात, परंतु सदाशिवगडावरचे ऐतिहासिक अवशेष बऱ्याचशा लोकांना माहीत नाहीत. जे इथले स्थानिक लोक आहेत आणि जे खूप पूर्वीपासून दुर्गभ्रमंती करतायत त्यांना हे सदाशिवगडावरचे ऐतिहासिक अवशेष माहीत आहेत. तरीसुद्धा बऱ्याचशा अशा दुर्गभ्रमंती करणाऱ्यांना व दुर्गप्रेमींना, पर्यटकांना सदाशिवगडावरचे ऐतिहासिक अवशेष नेमके कुठं आहेत ते माहीत नाही. ऐतिहासिक अवशेष म्हणजे काय, तर किल्ल्यावरती महत्त्वाचं म्हणजे पाण्याची कुंड, पाण्याच्या टाक्या हे एक ऐतिहासिक अवशेष असतात. तर किल्ल्यावर येणारा प्राचीन मार्ग खडकात खोदलेला, ह्या दोन गोष्टी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घेऊन आपण त्या ऐतिहासिक अवशेषाकडे जाऊया. तर महादेवाच्या मंदिरात मी माझा मोबाईल बंद ठेवतो, त्यामुळे तिथलं काय शूटिंग आपल्याला बघायला मिळणार नाही. नंतर मंदिरातून बाहेर आल्यानंतर ऐतिहासिक अवशेष आपण बघूया.
दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर समोर विस्तीर्ण अशी महादेव डोंगर रांग व गडावर चरणाऱ्या गायी असे एक मोहक दृश्य नजरेस पडत होतं. हे गडावरील श्री सदाशिवेश्वर महादेवांचं मंदिर व त्याच्याच बाजूला असलेलं श्री हनुमंतांचं मंदिर. गडावर प्रत्येक श्रावणातल्या सोमवारी भाविकांची गर्दी असते, तर श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी यात्रा भरते.
सदाशिवगडावरती श्री महादेवांच्या मंदिरासमोर ही नव्याने बांधलेली मेघडंबरी आहे. ह्या मेघडंबरीत मित्रांनो छत्रपती श्री शिवाजी महाराजांची मूर्ती बसवण्यात येणार आहे. आणि आपण जे ऐतिहासिक आता अवशेष बघायला जाणार आहोत, ही जी मेघडंबरी आहे, ह्या मेघडंबरीच्या उजव्या बाजूला, म्हणजे आपण मेघडंबरी पुढे उभं राहिलो तर आपल्या डाव्या बाजूला हा मार्ग येतो. तर ह्या पिंपळाच्या झाडाच्या या बाजूने आपल्याला त्या ऐतिहासिक अवशेषाकडे जाणार आहोत. तिथे पाण्याची कुंड आहेत, खडकात खोदलेला मार्ग आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर मेघडंबरीच्या उत्तरेकडच्या पायवाटेने आपल्याला त्या ऐतिहासिक अवशेष जिथे आहेत तिथे आपल्याला जायचं आहे. हा किल्ल्याच्या पूर्व उत्तर भागेत हा ध्वज उभारलेला आहे. तिथे एक इतिहास काळात बुरुज तिथं होता, त्या बुरुजाचे काही अवशेष शिल्लक राहिलेले आहेत. तर या बाजूला राजमाची नावाचं गाव आहे. या राजमाचीतून सुद्धा एक मार्ग गडावर येतो. मित्रांनो, हा जो पाठीमागं ध्वज दिसतोय त्या ध्वजाच्या अलीकडेच किल्ल्यावरतील पाण्याची टाकी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर चला आपण किल्ल्यावरची पाण्याची टाकी बघूया. इथंच ऐतिहासिक अवशेष आहेत. किल्ल्यावरची पाण्याची टाकी व खडकात खोदलेला मार्ग व पुढे खडकात खोदलेल्या दरवाजाच्या पुढे आणखीन एक दोन पाणी टाकी आहेत, ते आपल्याला आता बघायचे आहेत. तर चला. हा ऐतिहासिक बुरुज आणि ही किल्ल्यावरील ऐतिहासिक पाणी टाकी. तर मित्रांनो, आपल्याला आता समजलेलं आहे की सदाशिवगडावरती किल्ल्यावरचे ऐतिहासिक अवशेष म्हणजे किल्ल्यावरील पाण्याची टाकी नेमकी कुठं आहेत, तर ती किल्ल्याच्या सुरली घाटाकडील बाजूला जो ऐतिहासिक बुरुज आहे त्या बुरुजाच्या बाजूला ही पाण्याची टाकी आहेत. एकूण 3 पाण्याची टाकी आहेत व हा सदाशिवगड. व विशेष सांगण्याचं कारण म्हणजे सदाशिवगडावर येण्याचा ऐतिहासिक मार्ग हा याच पाण्याच्या टाक्यांच्या बाजूने होता. म्हणजे हा या बाजूने ह्या बुरुजाच्या अलीकडून ऐतिहासिक मार्ग आहे, तो पण आत्ता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हा तो ऐतिहासिक मार्ग म्हणजे इथं किल्ल्यावर येणारा दरवाजा होता. ह्या आपल्याला पायऱ्या दिसतात. साधारण आपण आता पलीकडच्या बाजूला जाऊन बघूया. इथून पायऱ्या स्पष्टपणे लक्षात येत नाहीत. तर ह्या त्या किल्ल्यावर जाणाऱ्या पायऱ्या. हा तो गडावर येणारा प्राचीन ऐतिहासिक मार्ग, खडकात खोदलेल्या पायऱ्या. हा एक किल्ल्याच्या प्राचीनत्वाचा महत्त्वाचा पुरावा आहे. किल्ल्यावर असलेली पाण्याची टाकी, किल्ल्यावर असलेला खडकात खोदलेला पायरी मार्ग हे किल्ल्याचं प्राचीनत्व सिद्ध करतात. किल्ल्याची तटबंदी, साधारण किल्ल्याची तटबंदी ओघानं बऱ्याचशा टेहळणीच्या किल्ल्यांची तटबंदी नामशेष होत चाललेली आहे. तशी सदाशिवगडाची सुद्धा तटबंदी बरीचशी ढासळून गेलेली आहे. ती साधारण ठराविक ठिकाणीच आपल्याला म्हणजे ह्या बुरुजाच्या ठिकाणी आपल्याला थोडीशी बघायला मिळते. तर ह्या दरवाजाच्या जवळ साधारण असे दगड एकावर एक रचलेले आहेत व काही ठिकाणी ते तासून काढलेले आहेत. हा पायरी मार्ग व ह्या पायरी मार्गाच्या खाली खडक फोडून इथं दोन पाण्याचे कुंड तयार केले आहेत, पाण्याच्या टाक्या तयार केल्या आहेत. हे बघा, गडावरती येणाऱ्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून ह्या पाण्याच्या टाक्यांच्या साफसफाईचं काम पूर्ण झालेलं आहे. वरच्या तीन टाक्या बघितल्या त्यासुद्धा स्वयंसेवकांनीच साफ केलेल्या आहेत. तर हा गडाचा पायरी मार्ग आत्ता आपण बघितला. तर कोणत्याही गडाचं प्राचीनत्व हे गडावर असलेल्या पाण्याच्या टाक्या, गडावर असलेला खडकात खोदलेला पायरी मार्ग ह्या अवशेषांवरून सिद्ध होतं. तर हे गडाचं प्राचीनत्व आत्ता आपण पाहिलं. तर तुम्ही कधीही गडावर आला तर हे गडाचे अवशेष नक्की बघा. तुम्हाला गडावरती प्राचीन अवशेष बघितल्याचा आनंद नक्की होईल.
बाबरमाचीकडील खिंडीच्या वाटेने सदाशिवगडावर येऊन गडावरील राजमाचीच्या बाजूचे आपण ऐतिहासिक अवशेष बघितले. गडावरील या ऐतिहासिक बुरुजावर उभा असलेला हा भगवा ध्वज, या भगव्या ध्वजाला नमन करून आता परतीच्या वाटेला निघालो. परतीच्या वाटेवरती चरणाऱ्या गायी, त्यांच्या गळ्यातील घंट्यांचा किनकिन असा आवाज, हे सारं वातावरण अगदी मंत्रमुग्ध करून टाकणारं होतं.
पुढे दुरंगी बाभळीची फुले वाऱ्यावरती डोलत होती. तर मावळतीला निघालेला सूर्य ढगाआडून आपली सोनेरी किरणे पसरवत होता.